नगराध्यक्षपदाचे उमेदवार नंदकिशोरजी मुंदडा उर्फ काकाजी, ओपनमधून ॲडव्होकेट किरण भालेकर आणि आमची बहीण शमशाद बेगम म्हणजे शोएबची आई, ह्यांना मतदान करण्यासाठी मी आपल्याला विनंती करण्यासाठी इथं उभा आहे. मी आपला वेळ घेणार नाही, भैयाला आपल्याला ऐकायचं आहे, भैया सविस्तर आपल्याला सांगणार आहे. आता तुम्ही सांगितलं वहिनी की आम्हाला पंधरा दिवसाला पाणी येतात, मला बी दहा बारा दिवसाला येतात, मी नगरसेवक आहे. हं? हे महापुरुष जे आहे विकास पुरुष स्वतःला म्हणून घेतात, त्याने सगळे गावाचा वाटोळा केलेला आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्ही जर रिंग रोडने जात असाल भगवान बाबा चौकात, तिथं एक कॉलेज आहे मोठा लट, ते कॉलेजमध्ये तिथं एक टाकी आहे पाण्याची, जेव्हा फिल्टर हाऊसहून पाणी येते, टाकीमध्ये पाणी पडते ना, तेव्हा ह्यांच्या कॉलेजला पाणी जाते दररोज किंवा एक दिवसाआड. आणि अर्धी इंच पाईपलाईन नाही, अडीच इंची आणि तीन इंचीची पाईपलाईन आहे काय, ते दररोज त्यांना पाणी तिथं कॉलेजला जातात. आणि त्याने जे आहे ना आत्तापर्यंत दहा वर्ष झाले, जवळजवळ दहा वर्षात एक पैसाही नलपट्टी भरलेली नाही. मी उघड सांगायला लागलो, हे जर खोटं असेल तर त्याने माझ्यावर केस करायला पाहिजे. काय स्पष्ट सांगायला लागलो मी. काल भैयाने प्रेसमध्ये बी सांगितलं ते पत्रकार परिषदमध्ये. तर हे परिस्थिती आहे बाई, गावाच्या लोकाला वाऱ्यावर सोडून द्यायचा, तुम्हाला बसविलं कशासाठी? हे वार्ड क्रमांक एक आहे, किती वर्षांनी तुम्ही निवडून देतात त्यांना, किती टर्म झाले? तिसरी चौथी टर्म असेल, चार टर्म झाले. त्यांच्या समाजाचा एक बी मतदान नाही इथं आहे का? इथं रुपेश शेठ आहे, त्याने त्यांना तिकीट द्यायला पाहिजे, त्याच्या मुलाला कशासाठी?
अहो पावसाळ्यात घर पडलं माझ्या मु- मुलाच्या अंगावर, तर कुणी बघायला सुद्धा आलं नाही. सगळ्या महिला आहेत इथं माझ्या बाजूच्या.
जी जी बरोबर आहे ना, खरं.
हा, विचारा त्यांना.
हे काम कुणाचं आहे मावशी? नगरसेवकाचं आहे ना, ज्याला तुम्ही निवडून दिलं ना त्याचं काम आहे, त्याने यायला पाहिजे बघायला. आला का ते?
नाही ना आले.
नाही आला तर असे माणसाला परत निवडून द्यायचा का आपल्याला? किती टर्म झाले? आता त्याचा ते स्वतः होतं, आता त्याचा मुलगा, आता परत दहा वर्षानंतर त्याचा नातू येईल निवडणूक लढवायला.
मंचावर जे लोक बसलेले, मी मला वेळ नाही, मी त्यांचं नाव घेऊ शकलो नाही, माफ करा. हं? भैयाचं ऐकायचं आहे सगळ्या लोकाला. तर मी आपल्याला विनंती करतो की बाबा असले माणसाला निवडून देऊ नका जे काही कामाचं नाही. आता तुम्ही वीस वर्ष त्याला संधी दिली, वीस वर्षात काय केलं त्याने? गावातले रोड केले नाही, पाण्याचा प्रश्न सोडलेला नाही, स्वच्छता जे आहे नाल्या गटर वगैरे जे स्वच्छता करायची त्याने ते केलेलं नाही. काल भैयाने सांगितलं की कचरा जे उचलतातच आपण गावातून, तुम्ही ऐकलं असाल भैयाची प्रेस कॉन्फरन्स, ते कारमध्ये कुणी कचरा घेऊन जातात का हो? घेऊन जातात का? एखादं उदाहरण सांगा, महाराष्ट्रामध्ये कुणी कारमध्ये कचरा घेऊन जात असेल तर ते नंबर टाकले, बोगस पावत्या तयार केले आणि कचऱ्या कारचे नंबर टाकले. आम्ही आर टी ओ ऑफिसला ते ट्रेस करायला दिलं. आर टी ओ ऑफिसने सांगितले की हे कारचे नंबर आहे, पाच कार त्याच्यात, ठीक ट्रॅक्टर असेल तर आपण समजू शकतात ना, कारमध्ये कोण घेऊन जातात का कचरा? तर इतका भ्रष्टाचार केलेला आहे त्याने. खुर्च्यामध्ये आता वकील साहेबांनी सांगितलं चार हजार पाचशे रुपयाची खुर्ची आहे, ते ते बडोद्याहून खुर्ची मागितली त्यांनी. आम्ही ते कंपनीला फोन केला, मी आणि सारंगने, की आम्ही औरंगाबादचे रहिवासी आहे, आम्हाला एक हजार खुर्ची, बल्लू सेठ एक हजार खुर्ची आम्हाला पाहिजे, आम्हाला कोटेशन पाठवून द्या. ते कंपनीने आम्हाला फोनवर सांगितलं की तुम्ही इथं या, ते कोटेशनमध्ये आम्ही चार हजार पाचशे रुपये तुम्हाला सांगायला लागलो, अजून पाचशे रुपये त्याच्यात कमी करू, चार हजार रुपयाला खुर्ची देऊ तुम्हाला. हे त्याने आम्हाला सांगितलं. हं? आणि हे महाशय जे आहे ना आपले इथले, त्याने एकोणीस हजार सहाशे रुपयाला ते खुर्ची घेतलेली आहे. सरळ सरळ एक कोटी रुपयाचा त्याच्यात भ्रष्टाचार केलेला आहे. आणि अनेक मुद्दे आहे, अनेक त्याचे प्रकरण सध्या को-, हायकोर्टामध्ये चालू आहे. मी आणि सारंगने जे ते दाखल केलेले आहे त्याच्यात हायकोर्टामध्ये सात आठ केसेस त्याच्यावर चालू आहे. निर्णय होईल, काही नाही शिक्षा भेटेल त्याला. मी जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला भैयाला ऐकायचा. आणि मी परत तुम्हाला एकदा विनंती करतो की आमचे जे उमेदवार आहे काकाजी, आमची आघाडी परिवर्तन आघाडी, परिवर्तन करायच्या तुमच्या हातात आहे. तुम्हाला पर-, परिवर्तन घडवून आणायचं. सांगा, परिवर्तन होणार का नाही होणार? सगळ्यांना सांगायला पाहिजे ना, हं? सगळ्यांना सांगा, परिवर्तन आपल्याला करायचं. काकाजी आणि त्यांची टीम ॲडव्होकेट भालेकर आणि शमशाद बेगम यांना निवडून द्या, इतकी विनंती करण्यासाठी तुम्हाला तुमच्या समोर आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.